संत निवृत्तीनाथ दिंडीचे प्रस्थान. माझ्या जीवाची आवडी नेई पंढरपुरा गुढी या अभंग ओळीचा भावार्थ मनात घेऊन विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात संत निवृत्तीनाथांच्या दिंडीचे आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहे. वारीसाठी राज्यासह जिल्ह्यातून मानाच्या दिंडी त्र्यंबकला दाखल झाल्या. दिंड्यांबरोबर आलेल्या हजारो वारकऱ्यांनी संत निवृत्तीनाथांच्या पालखीत सहभाग घेतला. तत्पूर्वी दुपारी संत निवृत्तीनाथ मंदिरात नाथांच्या पादुका आणि प्रतिमा असलेल्या पालखीचे पूजन करण्यात आले. विविध रंगी फुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथात पालखी ठेवण्यात आली. रथ हलताच हजारो वारकऱ्यांनी संत निवृत्तीनाथ महाराज की जय असा जयघोष केला. या जयघोषाने संपूर्ण त्र्यंबक परिसर निनादला. मार्गस्थ झालेल्या रथाच्या पार्श्वभूमीवर हिरवागार ब्रह्मगिरी पर्वत चैतन्यमय वातावरण निर्माण करीत होता. यंदा लवकर पाऊस झाल्याने त्र्यंबकेश्वरचा परिसर बहरला आहे. चांदीच्या रथात संत निवृत्तीनाथांची पालखी ठेवण्याचा मान मानाचे दिंडीकरी गोसावी महाराज, बेलापूरकर महाराज, बाळकृष्ण डावरे महाराज यांना देण्यात आला. वारकरी संप्रदायातील मान्यवर व मंदिराचे पुजारी, विश्वस्त मंडळ उपस्थित होते.